गेल्या अनेक वर्षाचे चिपळूणवासियांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे असणारे स्वप्न रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सत्यात उतरले. हा अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. ढोल ताशाचा गजर, आकर्षक विद्युत रोषणाई, मर्दानी खेळ, फटाक्यांची आतषबाजी व शिवभक्तांचा जय भवानी जय शिवाजीचा जयघोष यामुळे वातावरण अक्षरशः शिवमय बनलं. या सोहळ्याचा आनंद आणि उत्साह याला कोणताच पारावार नव्हता. हा पवित्र सोहळा शिवभक्तांनी याची देही याची डोळा अनुभवला. शहराच्या मार्कंडे परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व नारायण तलाव यांचा हा लोकार्पण सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सोहळ्याला विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.